कागल नगरपालिका निवडणुकीचे प्रभाग आरक्षण जाहीर झाल्यापासून सर्व इच्छुक तयारीला लागलेत. यावेळी 11 प्रभागातून 23 उमेदवार रिंगणात उतरणार असून नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिला राखीव आहे. गेल्या 5 वर्षात नगरपालिका निवडणूक झाली नसल्यानं इच्छुकांची संख्या वाढली आहे. काही प्रभागात तर इच्छुक उमेदवारांनी जोरदार प्रचारही सुरू केला आहे. व्हॉट्सअपवर जोरदार बॅनरबाजी सुरू असून प्रभागाच्या विकासासाठी आपणच किती सक्षम आहोत याचा दावा करताना उमेदवार दिसत आहेत. महिलांसाठी कार्यक्रमाचं आयोजन, दिवाळी भेट यासह विविध युक्त्या लढवत मतदारांना खुश करण्याचा प्रयत्न इच्छुक उमेदवार करताना दिसत आहेत. यावेळी नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदासाठी 12 महिला उमेदवार असून 11 पुरुष उमेदवार आहेत. त्यामुळे कागल नगरपालिकेत महिला राज येणार हे नक्की असून इच्छुक महिला उमेदवारांच्या पतिदेवांनी मतदारांशी संपर्क वाढवलाय. नेत्यांनी बाकी अजूनही वेट अँड वॉचची भूमिका ठेवत निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्याची वाट पाहताना दिसत आहेत. यावेळी नगरपालिकेची निवडणूक प्रमुख 4 गटात तिरंगी होईल अशी चर्चा सुरू असली तरी अजून शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि RPI Athawale गटाची भूमिका गुलदस्त्यात आहे. हे दोन पक्ष युती आघाडी धर्मानुसार लढणार की स्वतंत्र पॅनल उभं करणार ही येणारी वेळच ठरवेल. दिवाळीनंतर आता निवडणुकीचं वातावरण तापण्यास सुरुवात झाली आहे. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.